तालुक्यातील अंभोरा येथे तीस फूट खोल विहिरीमध्ये पडलेल्या दोन नीलगायींना वनविभाग रेस्क्यू टीमने तेवीस डिसेंबर रोजी जीवनदान दिले. रात्रीच्या अंधारामध्ये दोन नीलगाई एका विहिरीत पडल्याची बाब सकाळी निदर्शनास आल्यानंतर याची माहिती वन विभागाला देण्यात आली. दुपारी बारा वाजता वन विभाग कर्मचारी घटनास्थळी पोहोचल्यानंतर रेस्क्यू टीमचे मानद वन्यजीव रक्षक बाळकाळणे हे स्थिती बघता प्रथम विहिरीमध्ये उतरले. त्यांनी प्रयत्न सुरू केले. विहिरीमध्ये गाळ व पाच फुटापर्यंत पाणी असल्यामुळे रेस्क्यू करणे कठीण होते. नंतर किसन जगताप उतरले. दोघांच्या प्रयत्नाने एका एका नीलगायींना सोबत असलेल्या जाळ्यात अडकवून त्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने एक एक वर काढली. या नीलगायींची माहिती वनरक्षक प्रियंका साबळे यांनी वनविभागाला दिली होती. तर रेस्क्यू टीमचे चालक यशपाल इंगोले, चालक आलासिंग राठोड, अक्षय खंडारे, प्रदीप खडे, तुषार आवारे यांनी नीलगायींना व्यवस्थित वर काढून शेतात सोडले. डीएफओ कुमारस्वामी यांच्या मार्गदर्शनामध्ये आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड यांच्या सूचनेनुसार हे रेस्क्यू पार पडले. हजर असणारे गावातील शेतकरी बंधू यांचा जीव वाचल्याबद्दल आनंदित होते. तर शेतकऱ्यांना वन्यजीवांचा त्रास सहन करावा लागतो, मात्र भारतीय शेतकरी हा दयाळू वृत्तीचा असतो, त्यामुळे जीव वाचवणे हा त्यांचा स्थायी भाव आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.